नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पानामध्ये डाव्या बाजूला वाढण्याचे पदार्थ. त्यातील पहिला पदार्थ आहे खजुराचं रायतं आणि दुसरा पदार्थ आहे कच्च्या कैरीचा टक्कू. याला काही भागात टक्कू म्हणतात तर काही भागामध्ये टक्कू म्हणतात. अतिशय चवदार असा हा पदार्थ आहे. ह्या सीझनमध्ये तो अगदी हमखास केला जातो. तर आज आपण हे दोन पदार्थ आजच्या भागाला सुरुवात करूया. खजुराचा रायता करण्यासाठी मी इथे होममेड दही घेतलेलं आहे. होममेडच हवं असं नाही, तुम्ही जरी विकतचं दही आणलं तरी सुद्धा चालेल, फक्त दही थोडंसं गोडसर हवं. आता हे दही आपण आधी घुसळून घेऊया. एका बाउलमध्ये मी साधारण अंदाजाने एक वाटीभर दही घेते आहे. खूप छान होतं हे रायतं. दही अगदी व्यवस्थित घुसळून घेऊया, म्हणजे त्यामध्ये काही क्रम वगैरे राहता कामा नये. अगदी स्मूथ असं घुसळून घेऊया. दही घुसळून झालेलं आहे. अगदी छान स्मूथ असं दही घुसळून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं हिरव्या मिरचीचं तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. एक चमचा साखर. दही थोडंसं आंबट असेल तर थोडीशी साखर वाढवली तरी चालेल, पण दही जर का अगदी अदमुरं आणि गोडसर असेल तर एक चमचा साखर पुरेल, कारण खजूर गोड असतो. खजुराची जी गोडी आहे त्यामुळे साखरेचं प्रमाण त्यावरती आपण ठेवूया. एक चमचा मीठ, अगदी छोटा चमचा घेतलेला आहे. आणि आता हे एकदा पुन्हा असं घुसळून घेऊया. आता हे घुसळून झालेलं आहे. झाकण ठेवून असंच थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे एक बाऊल खजूर घेतलेला आहे. खजूर कोमट पाण्यातनं चांगला धुवून घेतलेला आहे आणि त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याचे आपल्याला असे हाताने तुकडे केले तरी चालतील. खजूर जर का मऊसर असेल तर त्याचे असे हाताने अगदी सहज तुकडे होतात, असे केले तरी सुद्धा चालतील, किंवा तुम्ही सुरीने सुद्धा याचे असे उभे किंवा चौकोनी असे काप करू शकता. खजूर जर का छान मऊ असेल तर अगदी हाताने सहज त्याचे काप केले जातात. आता अशा प्रकारे मी ह्याचे लहान लहान असे तुकडे करून घेते.
आता खजुराचे काप करून झालेले आहेत, एका बाउलमध्ये भरून ठेवूया. खजुराच्या रायत्यासाठी बरीचशी तयारी आता करून घेतलेली आहे, फक्त आपलं आता मिक्सिंग राहिलेलं आहे. आता मध्ये आपण कैरीचा तक्कू जो आहे त्याची थोडीशी तयारी करून घेऊया. ही एक तोतापुरी आंब्याची म्हणजे कैरी जी असते ती घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून सोलून आणि किसून घेतलेली आहे. याच्यामध्ये कधी कधी बाळकैरी असेल तर कोय निघू शकते, तर किसताना फक्त तेवढी काळजी घ्यायची की कोय किसली जाणार नाही, नाहीतर मग आपल्या ह्या पदार्थाला थोडासा कडसरपणा येतो. आता हा जो किस आहे तो एका बाउलमध्ये घेऊया. एक बाउल किस आहे, त्यासाठी अर्धा बाउल गूळ घेतलेला आहे. गूळ शक्यतो बारीक किसून किंवा चिरून अगदी बारीक असा करून घ्या, म्हणजे तो लवकर विरघळेल. दोन चमचे मीठ आणि तुमच्या आवडीप्रमाणे तिखट, मी एक मोठा चमचा तिखट घातलेला आहे. आता हे आपण मिक्स करून ठेवूया, म्हणजे त्यातील गूळ विरघळेल आणि चांगला त्याला रसही सुटेल. हे पहा, आता हे अगदी व्यवस्थित ढवळून ठेवलेलं आहे. आता हे दहा मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे त्यातला गूळ चांगला विरघळेल आणि तोपर्यंत आपण तक्कूसाठी लागणारी फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी आमटीची एक पळी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे, मोहरी घालते, जिरं घालूया, एक चमचा भरून व्यवस्थित हिंग घातलेला आहे आणि हे मेथीचे दाणे, अर्धा चमचा मेथीचे दाणे घातले आणि थोडीशी हळद घातली. गॅस बंद करते, फोडणी झालेली आहे. गॅस बंद करूया आणि आता ही फोडणी अगदी पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे आणि मग आपल्याला तक्कूवरती ही फोडणी घालायची आहे. तक्कूसाठी केलेली फोडणी आता थंड होत आहे, तोपर्यंत आपण खजुराचं रायतं करून घेऊया. एका सर्विंग बाउलमध्ये मी आपण हे मगाशी जे घुसळलेलं दही आहे ते काढून घेतलेलं आहे. अगदी साधं सोपं असं हे रायतं आहे, त्याला फार वेळही लागत नाही. आणि आता ह्यामध्ये घालूया हे खजुराचे केलेले तुकडे.
हे असं छान मिक्स करायचं आहे त्यामध्ये. आणि डेकोरेशनसाठी थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. कोथिंबीर घालूया थोडीशी आणि थोडे डाळिंबाचे दाणे, थोडंसं तुमच्या आवडीप्रमाणे वरून थोडंसं लाल तिखट असं भुरभुरवलं तर आणखीन ही डिश सुंदर दिसते. आणि मुख्य म्हणजे हे एक उपासाचं पण रायतं आहे, उपासाला चालतं. डाळिंबाचे दाणे असल्यामुळे मुलंही अगदी आवडीने खातात आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या जेवणामध्ये थंडावा देणारं असं हे एक खजुराचं रायतं आहे. आता आपण फोडणी थंड झाली आहे का पाहूया आणि आपण जो टक्कू केलेला आहे त्यावर आपल्याला फोडणी घालायची आहे. आता फोडणी थंड झालेली आहे, साधारण दहा मिनिटं ही फोडणी करून झालेली आहे. थोडीशी कोमट असेल तरी चालेल, पण अगदी गरम असताना फोडणी यावर घालायची नाहीये. ही फोडणी आपण ह्या टक्कूवर घालून घेतलेली आहे. आता हा टक्कू आपण व्यवस्थित असा ढवळून घेऊया. टक्कू साधारण तीन ते चार दिवस अगदी व्यवस्थित राहतो. त्यामध्ये गूळ आहे, गूळ पण प्रिझर्वेटिव्ह आहे, व्यवस्थित प्रमाणात मीठ आहे, त्यामुळे हा टक्कू तीन चार दिवस आपण अगदी सहज खाऊ शकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर त्याहूनही आणखीन एक दोन दिवस जास्त राहील. तर पहा, मस्त चमचमीत, झणझणीत आणि रसरशीत असा हा कैरीचा टक्कू तयार आहे. रंग खूप सुंदर आलेला आहे. आमटी भाताशी जरी हा नुसता टक्कू असेल तरी सुद्धा जेवण छान होतं. टक्कू पोळीशी पण छान लागतो आणि ब्रेडवर स्प्रेड करून सुद्धा खूप छान लागतो. आणि खजुराचं रायतं हे सुद्धा मुलांना आवडतं. त्यामध्ये आपण डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. खजूर कॅल्शियमयुक्त आहे, लोहयुक्त आहे आणि मुख्य म्हणजे डायबिटीसवाल्या लोकांना सुद्धा खजूर चालतो. त्यामुळे ही दोन्ही तोंडी लावणी तुम्ही नक्की करून पहा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सह. धन्यवाद.